विटा तालुका खानापूर जिल्हा सांगली येथील पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावरती भ्याड हल्ला. महाराष्ट्र राज्य डिजिटल संपादक पत्रकार संघटना शाखा जतच्या वतीने प्रांताधिकाऱ्यांना दिले निवेदन. विटा तालुका खानापूर येथील पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावरती भ्याड हल्ला झाला असून त्यांची चौकशी करून तातडीने त्या आरोपींना अटक करा या मागणीसाठी आज महाराष्ट्र राज्य इलेक्ट्रॉनिक डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना शाखा जतच्या वतीने प्रांताधिकारी यांना निवेदन दिले. यावेळी जत तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोहर पवार, उपाध्यक्ष प्रकाश कर्णेकर, जिल्हा कार्यकारिणी सदस्य नजीरभाई चट्टर्गी, विश्वनाथ तळसंगी, विठ्ठल हेगडे, गोविंद निकम, संजय कोटगोंड यांच्यासह अनेक पत्रकार यावेळी उपस्थित होते. विटा तालुका खानापूर जिल्हा सांगली येथील पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावरती दोन दिवसापूर्वी जो भ्याड हल्ला झालेला आहे तो आम्ही महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक डिजिटल मीडिया शाखा जतच्या वतीनं या ठिकाणी निषेध करतो. नुकतंच आम्ही जत येथील प्रांताधिकारी यांना निवेदन देऊन जे संबंधित आरोपी आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक पत्रकारावरती हल्ले होताना दिसत आहेत. याकडे पोलीस प्रशासन असेल किंवा महसूल प्रशासन असेल यांनी लक्ष देऊन या जे हल्ला करणारे विरोधक लोक आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई करणं गरजेचं आहे. कालसुद्धा सांगली जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी जिल्हाधिकारी व सांगली जिल्हा अप्पर पोलीस प्रमुख यांना निवेदन देऊन त्यांना अटकेची मागणी केलेली आहे. तर आमचीही मागणी आहे की या संबंधित जे आरोपी आहेत त्यांना तातडीने अटक करावी अशी आम्ही जोरदार मागणी करत आहोत. अन्यथा पत्रकार संघटनेच्या वतीने जत येथे आंदोलन करावे लागेल. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.